पेरू हे फळ खायला बहुतेक लोकांना आवडते. पेरू गोड आणि स्वादिष्ट लागतो, त्यामुळे पेरू लोक आवडीने खातात. सगळ्यांचा आवडता हा पेरू तुमच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरतो. पेरू हा तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. पेरू खाणे आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचं मत डॉक्टर संतोष पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
पेरू हा तुमचा हृदय निरोगी ठेवण्यासाठी मदत करतो, तसेच तुमची रक्त परिसंचारण पातळी देखील निरोगी ठेवण्यास मदत करतो. पेरूच्या सेवनामुळे हृदयाशी संबंधित समस्यांपासून सुटका मिळते. पेरूमध्ये सॉल्युबल फायबरचे प्रमाण जास्त असते, जे तुमच्या रक्तातील खराब कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करते, तसेच तुमच्या शरीरातील अतिरिक्त जमा झालेली चरबी देखील नष्ट करण्यास मदत करते. पेरू खाल्ल्यामुळे तुमच्या हृदयाचे कार्य देखील सामान्य राहते. तसेच ज्या नागरिकांना बीपीचा त्रास आहे अशा लोकांनी दररोज पेरूची किमान 2 पानं खावी. पेरूची पाने देखील तुमच्या शरीरासाठी फायदेशीर ठरतात असं देखील डॉक्टर संतोष पाटील यांनी सांगितलं आहे. त्यामुळे ज्यांना हृदयाशी संबंधित समस्या आहे त्यांनी पेरू जरूर खावा, जेणेकरून त्यांना गंभीर आजारांचा सामना करावा लागणार नाही, असं देखील डॉक्टर संतोष पाटील यांनी सांगितलं आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannada.